तुमच्या आजूबाजूला अशी काही माणसं आहेत का की ज्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये कमीच दिसते? तुम्हाला असं वाटतं का की प्रत्येक गोष्टीमध्ये काही ना काहीतरी कमीच राहून गेली आहे? मी सुमन, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी सकारात्मक गोष्टींवरती व्हिडिओज घेऊन येत असते. नातेसंबंध, पालकत्व, आपली रोजची जीवनशैली अशा वेगवेगळ्या विषयांवरती अगदी सोप्या शब्दांमध्ये तुम्हाला प्रेरणा देतील असे मी व्हिडिओज घेऊन येत असते. तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल किंवा पहिल्यांदाच बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. काही माणसांना ना नेहमी आपल्यामध्ये कमीच दिसते. कितीही चांगलं केलं ना तरीही आपल्याला कमीच लेखतात. या जगामध्ये ना खरं तर कोणीच परफेक्ट नाही. ना तुम्ही आहात, ना तुमचे पार्टनर आहे, ना तुमचा मित्र परिवार आहे, ना तुमचे शेजारी आहेत, ना तुमचे नातेवाईक आहेत. तुमच्या आजूबाजूला जेवढी माणसं आहेत ना यात कोणीच खरं तर परफेक्ट नाही. आणि जरी परफेक्ट असलं तरी सुद्धा त्या व्यक्तीमध्ये कमीच वाटते. किंवा आपण जरी सगळ्या गोष्टीमध्ये परफेक्ट करण्याचा प्रयत्न केला ना तरी सुद्धा समोरच्या व्यक्तीला आपल्यामध्ये कमी दिसते. असंच होतं ना. काही वेळेला ना अशी माणसं आपल्या आजूबाजूला असतात ना, तर त्यांना कितीही तुम्ही संतुष्ट करण्याचा प्रयत्न केलात ना तरी सुद्धा ते संतुष्ट होत नाही. खरं तर त्यांचा तो स्वभाव असतो. तुमच्यामध्ये कमी आहे असं नाही, तो त्यांचा स्वभाव आहे. म्हणून तुम्ही स्वतःला कमी लेखण्याऐवजी ना पहिलं ओळखा, खरंच तुमच्यामध्ये कमी आहे का ह्याचा शोध घ्या. तुम्ही खरंच त्या नात्याला हंड्रेड पर्सेंट देत आहात का ह्याचा शोध घ्या. आणि खरंच तुम्ही जर हंड्रेड पर्सेंट देत असाल तर तुमच्या समोरच्या व्यक्तीला किंवा इतर कोणत्याही व्यक्तीला ना तुम्ही तुमचे प्रत्येक कामामध्ये जर हंड्रेड पर्सेंट देताय तर मग एवढं मात्र नक्की की समोरच्या व्यक्तीमध्ये काहीतरी कमी आहे. म्हणून असं कधीच इमॅजिन करू नका की तुमच्यामध्ये काहीतरी कमी आहे. ज्या वेळेला तुम्ही हंड्रेड पर्सेंट देत आहात तर त्यावेळेला जर समोरच्या व्यक्ती तुमच्यामध्ये काही ना काहीतरी कमी काढत असेल किंवा तुम्हाला जर कमी लेखत असेल तर इतकंच समजून जा की त्या व्यक्तीचा तो स्वभाव आहे आणि स्वभावाला काही औषध नाही. जर तुमचा तसा स्वभाव असेल ना तर मात्र त्या स्वभावाला औषध आहे. तुम्ही तुमचा स्वभाव बदलाव करू शकता. तुम्ही दुसऱ्यांचा स्वभाव बदलण्याचा प्रयत्न केला तर तो बदलला जाणार नाही. त्यांचा जो स्वभाव असेल तुमच्यामध्ये कमी लेखायची किंवा इतर कोणत्याही व्यक्तीमध्ये कमीपणा बघायची तर तो त्यांचा स्वभावाला तुम्ही ऍक्सेप्ट करा. स्वतःला त्रास करून घेऊ नका. सहसा लोक ना असेच करतात की आपल्यामध्ये काही कमी आहे हे बघण्यापेक्षा समोरच्या व्यक्तीत कमीपणा बघतात. जर तुमच्या आजूबाजूला अशी लोक असतील ना तर कधी कधी तुम्हालाही असं वाटेल ना की कुठेतरी आपली चूक आहे.
पण मी तर सगळंच परफेक्शननी काम करते, मी तर माझी कुठे चूक होऊन देत नाही. खरंच तुम्ही असा अनुभव घेतला असेल ना की तुम्ही कुठेच चुकले नाही तरी सुद्धा समोरची व्यक्ती तुमच्यामध्ये चूक काढत आहे, कुठेतरी तुम्हाला कमी लेखत आहे आणि मग असं वाटायला लागतं ना की आपण कुठेतरी चूक केली आहे का? खरं तर तो त्यांचा स्वभाव आहे, ना की तुमच्यामध्ये काही चूक आहे. दुसऱ्यांचा स्वभाव जो जसा आहे तो ऍक्सेप्ट करा, स्वीकारा. जेव्हा जेव्हा कोणी कमी बघतात ना तुमच्यामध्ये तेव्हा टेन्शन येतं, फार नकारात्मकता येते, असं सुचत नाही काहीतरी, इरिटेशन व्हायला लागतं, आपलं स्वतःलाच आपल्याला आपल्या स्वतःचाच राग यायला लागतो, आपल्याला टेन्शन होतं, त्यांचे शब्द जिव्हाळी लागून घेतात. खरं तर तुम्ही बरोबर आहात हे तुम्हाला माहिती आहे, मग त्यांचा स्वभावाचा तुम्ही स्वतःला त्रागा का करून घेता, स्वतःला इजा का करून घेता? उलट तुम्ही स्वतःमध्ये सकारात्मकता भरली पाहिजे. नेहमी माणसांनी सकारात्मक राहिलं पाहिजे. कितीही नकारात्मक माणसं आपल्या आजूबाजूला असली ना तरीही सुद्धा आपण सकारात्मक राहिलं पाहिजे, कारण तो त्यांचा स्वभाव आहे. हे लक्षात घेणं फार महत्वाचं आहे. तुम्ही जेव्हा समजाल की तो त्यांचा स्वभाव आहे तेव्हा तुम्हाला सगळ्या सिच्युएशन अगदी सोप्या होऊन जातील. तुमचा स्वभाव असा असेल ना तर मी एवढंच सांगेल की तुम्ही हा तुमचा स्वभाव नक्की बदला, स्वतःसाठीही चांगलं आणि दुसऱ्यांसाठीही. आपल्या आजूबाजूला ना इतक्या सुरेख गोष्टी आहेत ना, त्याच आपल्याला बघायच्या असतील ना, त्यांची सुंदरता आपल्याला बघायची असेल ना, तर त्या तर त्यासाठी तुम्हाला ना तुमचा हा स्वभाव बदलण्याची फार गरज आहे. कारण जेव्हा जेव्हा तुम्ही कमी बघाल ना कोणामध्ये आणि जेव्हा तुम्ही दुसऱ्यांमध्ये कमी लेखाल ना तेव्हा तुम्हाला त्यांची सुंदरता नाही दिसणार. म्हणून कोणत्याही गोष्टींमध्ये, व्यक्तींमध्ये कधीच कमी बघू नका. नेहमी त्यांच्यामध्ये सकारात्मक गोष्टी बघा. ज्याच्यामधून तुम्हाला सकारात्मक गोष्टी भेटतील अशा गोष्टींमध्ये लक्ष केंद्रित करा, जेणेकरून तुम्हाला कळेल की छोट्या छोट्या गोष्टींमध्ये किती आनंद लपलेला आहे. दुसऱ्यांना कधीही कमी लेखू नका आणि स्वतःमध्ये काही कमी आहे ह्याचा कधीही विचार करू नका. तुम्ही अगदी बरोबर आहात हे तुम्हाला माहिती आहे. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये सकारात्मकता बघा. नेहमी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंदी राहा आणि हेल्दी राहा. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून नक्कीच सांगा की तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला आहे आणि त्याचबरोबर माझ्या व्हिडिओला शेअर करायला सुद्धा विसरू नका. तुम्हाला जर माझे असेच नवनवीन व्हिडिओज बघायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच्या बाजूला एक बेल आयकॉन असेल त्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून मी जेव्हा जेव्हा व्हिडिओज अपलोड करेल त्यावेळेला माझे हे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील.